प्रमुख मागणी आहे आणि काय पुढील रूपरेषा ठरवली?
आज डिविजनल कमिश्नर साहब को हमने कांग्रेस कमेटी अल्पसंख्यक की तरफ से निवेदन दिया गया. निवेदन के अंदर ये मांग की गई, आयुक्त कार्यालय, माइनॉरिटी आयुक्त कार्यालय जो हज हाउस के अंदर निर्माण हुआ, एक साल हो गई, जिसके अंदर पैंतीस पद है, वो पूरे पैंतीस पद खाली है और सिर्फ कमिश्नर वहाँ का डिक्लेयर किया गया और अभी तक पद नहीं भरे. इससे माइनॉरिटी काम में पूरी दिक्कत आ रही और पूरे महाराष्ट्र के लोग औरंगाबाद शहर में आते और काम नहीं होने की वजह से लोग परेशान होके जा रहे. हमने डिविजनल कमिश्नर साहब से निवेदन दे के मुख्यमंत्री को मांगनी की है कि ये पैंतीस पद जो खाली है इसे भरने का काम किया जाए, इससे माइनॉरिटी समाज के काम होंगे और माइनॉरिटी समाज के लिए अच्छा होगा. और हमारे साथ माइनॉरिटी और, और, और हमारे साथ औरंगाबाद शहर अध्यक्ष शेख यूसुफ, अनीस पटेल, इकबाल सिंह गिल, अरुण सिरसाट, रेखा रेखाताई
मैं बोल रहा था आंदोलन करेंगे.
रेखाताई और पूरे कांग्रेस कार्यकर्ता मौजूद थे इस मौके के ऊपर.
ठीक भैया, हमको तुम्हारी बाईट होना.
बोलो ना, बोलो भैया, बोलेंगे ना, बोलेंगे ना भैया.
हज हाऊस चालू करण्यासाठी तुम्हाला जेलमध्ये जावं लागलं, पोलिसांनी पकडून नेलं होतं. आता पुन्हा कर्मचारी पण करण्यासाठी तुम्हाला आंदोलन करावं लागतंय. हज हाऊस फक्त नावापुरतं बनवलंय का? काय कसं बघताय? आज तुम्ही निवेदन दिलं.
आज अ, शहर जिल्हा मायनॉरिटी विभागातर्फे आज अ, आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आलं आणि अशी मागणी केली शहर काँग्रेस कमिटी व मायनॉरिटी विभाग विभागने की हा जो अ, हे तर आपला कार्यालय तर उघडलं आपण, पण त्यामध्ये कर्मचारी नाही. आमचा विरोध होता हज हाऊसमध्ये कार्यालय उघडण्याकरिता, पण लोकांना अ, प्रशासनाने आम्हाला सांगितले होते की आम्ही थोड्याच दिवसासाठी हे ह- इथे आम्ही काम करीत आहोत आणि ते आम्ही चांगली सुविधा देऊ, कर्मचारी चांगले ठेवू. पण त्यांनी अ, शहराची व महाराष्ट्राची फ फसवणूक केलेली आहे, म्हणून त्यांचा निषेध आहे. आम आम- आमचं मायनॉरिटी काँग्रेस व शहर काँग्रेस कमिटीतर्फे मी निषेध करतो त्यांचा.
अनेक लोक कामं घेऊन येतात, पण अधिकारी नसल्यामुळे त्यांची कामं होत नाहीत, त्यांची मोलमजुरी बुडव बुड बुडल्या जाते.
नाही होत ना. आज आम्ही मायनॉरिटी काँग्रेस कमिटीतर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे. जर आठ दिवसाच्या आत त्यांनी जर हे पूर्ण आमची मागणी पूर्ण नाही केली तर शहरामध्ये एक मोठं आंदोलन आम्ही उभारू आणि ते आयुक्त कार्यालय आम्ही बंद पाडू.